नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही, ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र, पान क्रमांक शहाण्णव ते शंभर. विचारमग्न रुक्मिणीला विठ्ठलपंतांनी हाक मारली आणि ते म्हणाले, रुक्मिणी, आषाढी एकादशी जवळ आली आहे, वाटतंय पंढरीच्या दर्शनाला जावं, उद्या एक सकाळी निघावं म्हणतो, तू पण येतेस का? रुक्मिणीला खूप आनंद झाला आणि ती म्हणाली, नाथ, जाऊया आपण पंढरीला. गेल्या वेळी आपण यात्रेला गेलो होतो तेव्हा तात आणि माय दोघंही होते, त्यांची सय मला आलीच आहे. रुक्मिणीचे डोळे पाण्याने भरले. गदगद गेलेल्या स्वरात रुक्मिणी म्हणाली, नाथ, या वारीच्या वेळेस तुम्ही मला उपनिषद समजून सांगा. शंकर भाष्यावर तुम्ही स्वतंत्र भाष्य करा. वाटतंय संपूर्ण रामायण आणि महाभारत सुद्धा तुमच्या पवित्र मुखातून ऐकावं. वेदांताचा अभ्यास करावा, संस्कृत काव्य आणि नाटकं समजून घ्यावी, असं आताशा मला वाटायला लागलं आहे. विठ्ठलपंत प्रसन्नपणे म्हणाले, रुक्मिणी, मला जेवढं ठाऊक आहे ना ते सारं मी तुला समजून सांगेन. त्या दिवशीचीच रात्र चांदण पावलांनी आली आणि रुक्मिणीवर समाधानाची सुखद शाल पांघरून गेली. पहाटे रुक्मिणी आणि विठ्ठलपंत पंढरीच्या वारीला निघाले. प्रथम ते सिद्धेश्वराच्या मंदिरात गेले. शिवपंडीवर शिवपिंडीवर बिल्वदलांचा अभिषेक केला, जप केला आणि ते निघाले. गावागावातून लोकांचे जथे पंढरीच्या वाटेवर विठुरायाचा गजर करीत जातच होते. विठ्ठलपंतांना पाहून वारकरी थपकायचे, त्यांच्या त्या तेजस्वी रूपाला मनपूर्वक नमस्कार करायचे. विठ्ठलपंतांच्या बरोबर खूप लोक चालायला लागले. सर्वांनाच विठ्ठलपंतांचा ज्ञान भरला सहवास खूप आवडायला लागला होता. रात्री मंदिरातून ते सतत उपनिषदांवर विस्तृतपणे बोलत होते. लोकांना हा आनंद अपूर्व असा वाटत होता. रुक्मिणीला सर्व लोक माता म्हणूनच पुकारीत. रुक्मिणी सुद्धा सर्वांचं आईच्या मायेने करायची. रात्रीच्या वेळी रुक्मिणीला आपले तात आणि माय शिवगणांच्या रूपात सोबत करीत आहेत याची प्रचिती यायची आणि त्यामुळे रुक्मिणीला खूप उत्साह वाटायला लागला होता. एके रात्री ती विठ्ठलपंतांना म्हणाली, नाथ, तात आणि माय आपल्या बरोबर आहेत असं वाटतंय. त्यांच्या मुखात अखंड शिवस्तुती असते. विठ्ठलपंतांना विठ्ठलपंतही म्हणालेत, मलाही तसा नित्य अनुभव येतोय रुक्मिणी. ती दोघे तुझी काळजी घेत आहेत, तू निश्चिंत राहा. आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठल मंदिरात प्रचंड गर्दी उसळली. भक्तांच्या अपूर्व भक्तीला जणू काही पूरच आला होता. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी गाभाऱ्याच्या panduranga ची मनोभावे पूजा करीत होते आणि ह्याच panduranga ने स्वप्न दृष्टांत देऊन रुक्मिणीचं पाणी ग्रहण करायला आपल्याला सांगितलं होतं हे विठ्ठलपंतांना आठवलं. त्यांनी रुक्मिणीकडे मोठ्या प्रेमाने पाहिलं. रुक्मिणीच्या मनात नेमका तोच विचार तरंगत होता. रुक्मिणी भारावलेल्या स्वरात म्हणाली, नाथ, panduranga ने दिलेला आशीर्वाद तुम्हाला आठवतोय ना?
विठ्ठलपंत प्रसन्नपणे म्हणालेत, रुक्मिणी, आपल्याला चार अवतारी अपत्य होतील हा आशीर्वाद विठुरायांनीच दिला आहे. विठ्ठलपंतांनी विठुरायाकडे अत्यंत प्रेमाने पाहिलं आणि म्हणाले, विठुराया, माझी लेकरं तुझ्या भक्तीमध्ये रममाण होतील, त्यांच्या मुखात तुझी स्तुती स्तोत्र असतील आणि ह्या पंढरीच्या वारीला ज्ञान भारला अर्थ देतील असा आम्हाला तू आज आशीर्वाद दे. भगवान श्रीकृष्ण आपलं अवतारी कार्य पूर्ण करण्यासाठी रुक्मिणीच्या पोटी नव्याने अवतार घेणार होता असं तूच मला स्वप्नदृष्टांतात सांगितलं होतंस ना. हा माझा लेक तुझा अत्यंत परमभक्त हो आणि सर्व वारकऱ्यांचा लाडका हो हो असं तू आम्हाला आशीर्वाद दे. विठ्ठलपंत विठ्ठलाशी भारावून बोलत होते. त्यांनी आपला ज्ञानमाथा विठ्ठलांच्या चरणावर भक्तिभावाने ठेवला आणि त्याच क्षणी विठ्ठलाच्या गळ्यातला तुळशीचा हार विठ्ठलपंतांच्या गळ्यात पडलाय. ते भक्तिभारलं दृश्य पाहून रुक्मिणीच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिलेत. रुक्मिणीने विठ्ठलाच्या चरणांवर आपला भक्तिमाथा टेकवला आणि म्हणाली, विठुराया, देवकी मातेचा कृष्ण जन्म क्षणीच यमुना पार करून गोकुळात गेलाय. यशोदा मायेच्या कुशीत कृष्ण लहानाचा मोठा झाला. मी देवकीचा अवतार आहे असं तू म्हणाला होतास ना. ह्या खेपेस हा बाळकृष्ण माझ्याच कुशीत वाढेल आणि माझं हरवलेलं मातृसुख मला पुन्हा मिळेल असे आशीर्वाद द्या. बस विठुराया, हाच आशीर्वाद मला आपण द्यावा. आश्चर्य म्हणजे त्या क्षणी श्री विठ्ठल प्रत्यक्ष प्रकट झाला आणि म्हणालाय, रुक्मिणी, तुझ्या ही तुझी ही इच्छा पूर्ण होईल. विठ्ठलांनी देवकी मातेचं प्रकट रूप असलेल्या रुक्मिणीच्या गळ्यात तुळशी माळ घातली. रुक्मिणीला परमानंद झालाय. विठ्ठल बंद आणि रुक्मिणी गाभाऱ्याच्या बाहेर पडले तेव्हा तिथे जमलेल्या हजारो वारकऱ्यांनी या विठ्ठल रुक्मिणीचा जय जयकार केलेला आहे. आषाढी पौर्णिमेपर्यंत विठ्ठलपंत आणि रुक्मिणी पंढरपुरातच राहिलेत. चंद्रभागेच्या वाळवंटात विठ्ठलपंतांनी कीर्तन केली. रात्री उपनिषदांवर विस्तृत भाष्य भाष्य केलं. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी पाच दिवस भक्ती चांदण्यात अक्षरशः नाहून निघालेत. विठ्ठलपंतांचं हे भक्तीचं ओथंबलेलं नवे रूप रुक्मिणी प्रथमच अनुभवत होती. शिवभक्त विठ्ठलपंत विठ्ठलमय झाले होते. पौर्णिमेच्या रात्री मंदिरात दोघेही जपात तल्लीन झाले होते. मध्यरात्रीची वेळ होती. अचानक गाभाऱ्यात चंद्रप्रकाश पसरला. गाभाऱ्यातून देववाणी प्रकट झाली आहे. रुक्मिणी, पुढच्या आषाढी एकादशीला तू येशील तेव्हा तुझ्या उदरात शिवस्तुती निनादत असेल. रुक्मिणी, पंढरपूर हेच तुझं माहेर आहे. तुझी वाट पाहत मी गाभाऱ्यात उभा आहे. काळजी करू नकोस, तुला परमेश्वराचं सहाय्य लाभेल.
रुक्मिणीला ही देववाणी ऐकून खूप आनंद झालाय. ती म्हणाली आहे, नाथ, पंढरीच्या वारीला तुम्ही मला बोलवलं, ह्या पाठीमागे काहीतरी ईश्वरी योजना आहे. नाथ, कितीही संकट कोसळली तरी आपल्याला आपल्या लेकरांसाठी ताठ उभं राहायचं आहे. पहाटे चंद्रभागे स्नान करून विठुरायाचा निरोप घेऊन विठ्ठलपंत आणि रुक्मिणी परतीच्या प्रवासाला लागली. असंख्य वारकरी ह्या दोन पवित्र आत्म्यांच्या भक भोवती भोवतीनी चालले होते. विठ्ठलपंतांच्या मुखात विठुरायाचा गजर होता. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आळंदीत येऊन पोचली. सिद्ध बेटावर रुक्मिणींनी पाऊल टाकलं आणि तिच्या लक्षात आलं की दारची तुळस टवटवीत झालेली आहे. रुक्मिणीला हा शुभ शकून वाटला. रुक्मिणी विठ्ठलपंतांना आनंदाने म्हणाली, नाथ, दारावरची तुळस सुकलेली नाहीये, तर उलट ती जोमाने वाढली आहे. तेव्हा विठ्ठलपंत म्हणाले, ही प्रभुकृपा आहे रुक्मिणी. ह्या पंढरीच्या वारीने मला नवीन उमेद दिली आहे आणि यापुढे या आळंदीतल्या लोकांनी कितीही त्रास दिला तरी त्याचा त्रास तू करून घ्यायचा नाहीयेस. तुझ्या पाठीशी प्रत्यक्ष विठुराया उभा आहे. केवढं हे तुझं भाग्य आहे, केवढी ही तुझी पुण्याई आहे. विठ्ठलपंत आपली देवपूजा आटोपून नित्याचा जप पूर्ण त्यांनी केलेला आहे. भिक्षा मागायला गावात जात. भिक्षेच्या झोळीत वाईट अनुभव नित्य पडायचाच. गावातला शिष्ट पंडित वर्ग तर विठ्ठलपंतांची सावलीसुद्धा अंगावर पडू द्यायचा नाही. विठ्ठलपंतांचं दर्शन त्यांना अशुभ वाटायचं. ज्या विठ्ठलपंतांना भगवंताने प्रत्यक्ष दर्शन दिलं होतं त्या पुण्यपुरुषाचं दर्शन अशुभ मानणारी ही आळंदीकर मंडळी केवळ कर्मकांडात आणि वायफळ अशा शास्त्र चर्चेत अडकलेली होती. संन्यासाश्रम स्वीकारलेल्या विठ्ठलपंतांनी पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारणं त्यांना मान्यच नव्हतं आणि म्हणूनच ही शिष्ट मंडळी विठ्ठलपंतांचा दुस्वास करीत होती. वाटेल तसं अपमानास्पद बोलणं बोलत होती. परंतु स्थितप्रज्ञ विठ्ठलपंत निर्विकारपणे सर्व काही सहन करीत होते. चिलखत घातलेल्या योद्ध्याला प्रथम रणभूमीवर एकही शस्त्र जसं स्पर्श करत नाही, त्याचप्रमाणे विठ्ठलपंतांना कुठलाही वाकबाण स्पर्श करीत नसे. ब्राह्मण आळीतून हे वाघबाण अधिक सुटत. इतर आळ्या विठ्ठलपंतांना चोरून का होईना पण भिक्षा वाढत असत. त्रास वाढत चालला होता. विठ्ठलपंतांची सहनशक्तीही तितकीच वाढत चाललेली होती. विठ्ठलपंतांच्या मुखात ओम नमः शिवायचा जप अखंड असायचा आणि शिवभक्त विठ्ठलपंतांचं संरक्षण नेहमी शिवगणच करत असत. आता ह्या शिवगणात सिद्धोपंत आणि उमाबाई देखील सामील झाल्या होत्या. गावाबाहेर ढकलून दिलेल्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणीचा सिद्ध बेटावरचा आनंदी संसार या ब्रह्मवृंदांना खपत नव्हता.
तर खूपच होता. आणि म्हणूनच ब्रह्मवृंदांनी ठराव पास केला की ह्यापुढे जो कोणी विठ्ठलपंतांना भिक्षा वाढेल त्यांचं घर वाळीत टाकलं जाईल. त्याचा परिणाम असा झाला की विठ्ठलपंतांना आता कोणीच भिक्षा वाढेन असं झालंय. परंतु तरीही विठ्ठलपंतांचा तोलबिंदू ढासळलेला नव्हता. त्यांच्या आनंदी वृत्तीला तडा गेला नव्हता. शिवगण विठ्ठलपंतांच्या मदतीला यायचा. कुणीही शिधा दिला नाही तरी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांना शिवकृपेने कधीच काहीच कमी पडत नव्हते. बहरलेली तुळस कोमजण्याचे दिवस आता खूप मागे पडलेले होते. वास्तविक काही ठराविक शिष्ट पंडित सोडले तर प्रत्येकाला मनापासून वाटायचं की ज्ञानी आणि अत्यंत तेजस्वी विठ्ठलपंतांना कोरडी भिक्षा तरी वाढावी, ज्यांच्या एकूणच भक्तिभारल्या प्रेमळ अस्तित्वाला भगवंताचं प्रत्यक्ष अधिष्ठान लाभलेलं होतं, ज्यांनी सर्व शास्त्र ग्रंथांचा सखोल अभ्यास केला आहे, केवळ गुरु गुरु आज्ञेने ज्यांनी संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रम पुन्हा स्वीकारलेला आहे, अशा व्युत्पन्न पंडिताला कोरडी भिक्षा द्यायची नाही हे काही गावकऱ्यांना पटत नव्हतं. पण धर्मसभेने तसं ठरवल्यामुळे आपल्याला कारण नसताना वाळीत टाकतील ह्या भीतीपोटी विठ्ठलपंतांना आता कोणीच कोरडी भिक्षाही वाढत नव्हतं. अर्थातच विठ्ठलपंतांच्या चंद्र शीतल शांत व्यक्तिमत्वाला या घटनेचा कुठेही धक्का लागलेला नाही आहे. विठ्ठलपंत आपल्या नित्याची आन्निक उरप आटोपल्यानंतर सिद्धेश्वराच्या मंदिरात जात आणि परतीच्या वाटेवर ते गावात जाऊन भिक्षा मागत. भिक्षा कोणी देतच नव्हतं, पण खट्याळ आणि जास्त शहाणी मंडळी विठ्ठलपंतांचा नित्य अपमानच करीत होती. शेवटी शिवगणांनी निर्णय घेतला, आपण विठ्ठलपंतांना मदत करायची. भिक्षेची जोळी जरी रिकामी असली तरी रोजचा शिधा मात्र गाडग्या मडक्यातून साठवलेला असायचा. दुधासाठी एक गाय आवश्यक होती. आश्चर्य म्हणजे एक गाय चरत चरत सिद्धबेटावर आली आणि ती सिद्धबेटावरच राहायला लागली. गाय भरपूर दूध द्यायची. शिवगण झालेल्या सिद्धोपंत आणि उमाबाई या दोघांनी या आपल्या लाडक्या लेकीची म्हणजेच रुक्मिणीची काळजी घ्यायचं ठरवलं होतं आणि त्यामुळे सिद्धबेटावर आनंद नांदत होता. प्रपंच करताना रुक्मिणीला काहीही कमी पडत नव्हतं. रोज सकाळी कुठल्या तरी मांगल्या अंगणात यायचं, रुक्मिणीला हाक मारायची आणि कोरडी दीक्षा देऊन शिधा देऊन निघून जायचं. ब्रह्मवृंदाने जरी छळायचं ठरवलं तरी रुक्मिणी पंत आणि रुक विठ्ठल पंत या दोघांचा दैवी आनंद त्या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना कधीच पुसता आला नाही आहे. लयाचा स्वामी असणाऱ्या शिवाने विठ्ठल पंतांचा योगक्षेम सांभाळला होता. पार्वती मातेने प्रत्येक स्त्री हृदयात रुक्मिणीविषयीची करुणा आणि अथांग प्रेम निर्माण केलं होतं. मागल्या अंगणात ह्याच स्त्रिया कोरडी भिक्षा घेऊन यायच्या आणि पार्वती मातेच्या रुक्मिणी प्रेम रुक्मिणी प्रेमाचं ते मूर्त रूपच होतं. इथे आजचा आपण भाग संपवूयात.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम ओम नमो भगवते वासुदेवाय.